नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकताच एकोणतीस फेब्रुवारीला शासन निर्णय निघाला होता, त्यामध्ये दुष्काळग्रस्त पंधरा जिल्हे पात्र करण्यात आले होते. तर मित्रांनो, त्यामध्येच आता आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत. त्या अपडेट म्हणजे त्या जिल्ह्यामधले तालुके आणि बाधित शेतकरी संख्या किती आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये किती शेतकरी बाधित करण्यात आलेले याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्याच लक्षात येईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम येतोय नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील तालुके बघूयात. तर तालुके येते बघा मालेगाव. मालेगावमध्ये बाधित शेतकरी संख्या आहे बघा एक लाख एकोणावीस हजार बारा ही बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर नाशिकमध्ये येतोय सिन्नर. सिन्नरमध्ये बाधित शेतकरी संख्या आहे पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट. त्यानंतर येवला येतोय, येवल्यामध्ये त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव ही बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर मित्रांनो बघूया धुळे. धुळ्यामध्ये शिंदखेडा, शिंदखेड्यामध्ये सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येतो नंदुरबार. नंदुरबारमध्ये एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येतो जळगावमधून चाळीसगाव. चाळीसगावमधली बाधित शेतकरी संख्या आहे चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर. तर मित्रांनो, आता बघूयात बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वप्रथम आहे बुलढाणा तालुका, त्यामध्ये पंचावन्न हजार आठशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर येतो मित्रांनो लोणार. लोणारमधली बाधित शेतकरी संख्या आहे लोणार याच्यातली सत्तर हजार चौऱ्याऐंशी. आता त्यानंतर मित्रांनो येतोय छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरमधली बाधित शेतकरी संख्या आहे एक लाख पंचवीस हजार. त्यानंतर येतो मित्रांनो सोयगाव. सोयगावमध्ये आहे तेहतीस हजार आठशे अठरा बाधित शेतकरी संख्या. त्यानंतर येतं मित्रांनो भोकरदन. भोकरदनमधली बाधित शेतकरी संख्या आहे एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी. त्यानंतर जालना जिल्हा, जा जालना जिल्ह्यातील जालना तालुका, त्यामध्ये येतो एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न. त्यानंतर येते बदनापूर. बदनापूरमधली बाधित शेतकरी संख्या आहे एकोणपन्नास हजार पाचशे दहा. त्यानंतर येतोय अंबड तालुका. अंबड तालुक्यातील बाधित शेतकरी संख्या आहे सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस. त्यानंतर येतोय मंठा. मंठ्यामध्ये अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस. आता मित्रांनो जाऊयात बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामधील सर्वप्रथम येतोय वडवणी तालुका. वडवणी तालुक्यातील बाधित शेतकरी संख्या आहे तेहतीस हजार पाचशे एकोणतीस. त्यानंतर येतोय धारूर. धारूरमधली बाधित शेतकरी संख्या आहे त्रेचाळीस हजार तीनशे चार. त्यानंतर येतोय अंबाजोगाई. अंबाजोगाई येथील बहात्तर हजार एकशे सत्तर. आता मित्रांनो बघूयात लातूर. लातूरमधले मित्रांनो अठ्ठेचाळीस हजार बाधित शेतकरी संख्या येते. त्यानंतर मित्रांनो बघूयात धाराशिव. धाराशिवमधली वाशी, वाशीमध्ये बघूयात बाधित शेतकरी संख्या आहे सदोतीस हजार नऊशे तेहतीस. त्यानंतर येते धाराशिव, धाराशिवमध्ये ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस बाधित शेतकरी संख्या आहे. त्यानंतर येते मित्रांनो लोहरा, लोहरामध्ये चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव. आता मित्रांनो जाऊयात पुणे जिल्हा. आता मित्रांनो पुणे जिल्ह्यातील सर्वप्रथम येतोय पुरंदर सासवड, त्यामधली बाधित शेतकरी संख्या आहे छप्पन हजार तीनशे साठ. त्यानंतर येतंय बारामती, बारामतीमधली पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट. त्यानंतर येतंय शिरूर घोडनदी, त्यामधली बाधित शेतकरी संख्या आहे पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट. त्यानंतर येतंय दौंड, दौंडमधली बाधित शेतकरी संख्या आहे मित्रांनो बासष्ट हजार सातशे अठरा. नंतर येतं इंदापूर, इंदापूरमधली बाधित शेतकरी संख्या आहे एकोणतीस हजार सातशे अठ्याहत्तर. आता मित्रांनो सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील तालुके बघूयात. सर्वप्रथम आहे बार्शी, बार्शीमधली एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट, माळशिरस बारा हजार सॉरी मार्श माळशिरस एक लाख तेवीस हजार नऊशे साठ, सांगोला एक लाख एकोणावीस हजार तीनशे बेचाळीस, करमाळा एक लाख नऊ हजार नऊशे तेरा, म्हाडामधली येते एक लाख चोवीस हजार सहाशे एक्कावन्न. आता बघूयात सातारा, सातारामधली वई, वईमध्ये एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन बाधित शेतकरी संख्या बरं का मित्रांनो. त्यानंतर येतोय खंडाळा, खंडाळामधला अडतीस हजार नऊशे छत्तीस. आता बघूयात मित्रांनो कोल्हापूर, कोल्हापूरमधला हातकणंगले, त्यामधले बाधित शेतकरी संख्या आहे सतरा हजार तीनशे चौवेचाळीस. त्यानंतर गडहिंग्लज, त्यामधले तेरा हजार सॉरी सोळा हजार सातशे तेरा. आता बघूयात मित्रांनो सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यातील तालुके बघूयात. शिराळा, शिराळामधली <clears throat> बाधित शेतकरी संख्या आहे पस्तीस हजार दोनशे सत्तावीस. तसेच कडेगावमधली बाधित शेतकरी संख्या आहे सतरा हजार एकवीस. त्यानंतर खान खानापूर विटा, त्यामधली बाधित शेतकरी संख्या आहे चौदा हजार चारशे पंचावन्न. त्यानंतर येते मिरज, मिरजमधली नऊ हजार चारशे सदोतीस. तर मित्रांनो अशा प्रकारे हे अपडेट होतं. यामधले आपण बघू शकता जिल्हे आणि तालुके वाईज आपण बाधित शेतकरी संख्या सांगितलेली आहे. तुमच्या तालुक्यात तुमचे शेतकरी किती बाधित झालेले याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.